अहो, सारखे इथं गुन्ह्याच नाही घालायचा. तो दोन होता तुम्ही आता गुन्हा घेता होय समोर.
जुळे होते जुळे एकदा.
उन्हाळा हिवाळा लागला की
साप कुठे कुठे? काय काय आहे तिथं? काय आहे? साप आहे.
साप आहे.
आला मागून आला.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. छोटू दाखवतो की तिकडे लपलेला आहे साप आणि खरंच खूप मोठा घोणस जातीचा साप आहे. त्याने काहीतरी खाल्ले सुद्धा. विषारी साप असल्यामुळे आधी बॅक सेट करून घेऊ आणि नंतर आपण त्याला रेस्क्यू करूयात.
त्याच्यात घ्या ना.
धरणार धरणार त्याच्यात धरणार ते थांबणार
धरणार
धरणार धरणार त्याला. तुला धरून घ्या. असं व्हिडिओ इथं इथं असं.
तुमच्याकडे दुसरे कोणतेच साप नाही, पण थंडी आली ना की घोणस निघतात.
थंडी आली की साप आणि नाग एकदा आलता माहिती ना, वर होता त्याला फोडलेला,
फक्त एकदा नाग भेटला होता.
डायरेक्ट मुंगसाने खाल्लं होतं.
त्याला लय फोडला होता.
तर घोणस साप विषारी प्रजातीचा.
त्यांनी त्यांनी बघितलं, त्यांनी तिथून बघितलं होता.
हिवाळा चालू झालाय, त्याच्यामुळे मी तुम्हाला वारंवार व्हिडिओद्वारे सांगते की मोठे मोठे घोणस साप फार अजगरासारखे लोक फसतात त्याला की अजगर आहे म्हणून. आणि एक छोटीशी क्लिप पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये ऍड करणार आहे. एक जणांनी काय केलंय, अजगर समजून घोणस गळ्यात टाकली आहे तोंड पकडून
मगाशीच बघितलं त्यांनी व्हिडिओ.
घेऊ अजगर नाही, घोणस आहे. सगळ्यात विषारी साप आहे. चाव चावल्या अरे सोडून दे, व्यवस्थित सोडून दे, गळ्यात नको घालू.
आणि ड्रिंक केलेली त्याने.
हा, त्यांनी पेलेलं होतं, त्यांनी काय कळलं नाही.
त्याचं खूप नशीब साप चावला नाही. तर तसंच इथे घोणस जातीचा साप आहे. तर तुम्हाला दाखवते दादा, तिकडून खाट धरा ना थोडी, आपण बाजूला घेऊ.
त्याला वाटलं आज भारी व्हिडिओ मगाशीच बघितलेला आहे मी.
ओ आप्पा, खाली धरा आप्पा.
इकडे
उठी.
तर इथे बसलाय बघा आतमध्ये फरशीच्या, तुम्हाला बघायला भेटेल. हात नाही लावणार मी, हात न लावताच आपल्याला त्याला रेस्क्यू करायचे. हे बघा,
आणट्या भाई आहे इथं, आणट्या भाई व्हिडिओ काढतोय.
हे बघा, ज्या ठिकाणी खाल्लंय ती बाजू बघा किती फुगली आहे. आणि माझी फिक्स गॅरंटी आहे की ह्याने घूस खाल्ली असावी. तर जास्त त्रास नाही देणार कारण त्याने खाल्ले. तिकडे पिशवीवर पाय नका देऊ माझ्या. इकडे वा, इकडे वा सगळ्यांनी. तिकडे आणणार आहे सापाला मी त्या साईडला. तर साप इकडून इकडून बघा, ह्या साईडने या ना, इकडून या ना. तर बघू शकता आता इथे पाला सुद्धा पडले पडलेला आहे वाळलेला. आणि ना सहजासहजी कळतच नाही मित्रांनो की इथं साप आहे. तो ज्या वेळेस एखादी हालचाल करेल त्यावेळेस समजतं अरे हा तर साप आहे. नाहीतर बऱ्यापैकी लोक समजून बसतात अरे काहीतरी पाला किंवा काहीतरी पाचोळा आहे असंच वाटतं, कारण डिझाईनच त्याचं तसं आहे. रंग सुद्धा वाळलेल्या पाला पाचोळ्यासारखा रंग आहे.
आणि हा साप निशाचर आहे. निशाचर म्हणजे हा साप आहे ना रात्रीचा जास्त करून दिसतो.
बघितलं वहिनी?
रात्री आपण झोपलेलो असतो, आपल्या आजूबाजूला फिरत पण असतील आणि जात पण असतील जास्त प्रमाणात. पण ते आता चुकून दादांचं लक्ष चांगलं होतं, तो शिकार करून बरोबर इथे बसलेला म्हणून त्यांना तो दिसून आला.
बघू साप कुठं आहे का.
तर आता तुम्हाला मी ओळख सांगते की हा घोणस साप ओळखायचा कसा. बऱ्याच लोकांचा अजगर आणि या सापामध्ये खूप मोठं कन्फ्युजन आहे, तर ते मी तुम्हाला सांगते. हा साप कसा ओळखायचा, तर ह्याचं जे तोंडाचा शेप आहे, तोंडाचा जो भाग आहे त्याचा, हा त्रिकोणी अँगल सारखा असतो आणि वरती व्ही आकारासारखी एक पांढऱ्या कलरची खूण असते आणि त्याच्या पूर्ण डोक्यापासून ते शेपटीपर्यंत शंकरपाळीसारखी डार्क चॉकलेटी आणि काळ्या रंगा धब्यांची एकसारखी साखळी, पोटाच्या दोन्ही बाजूला गोल गोल तसेच ढब्बे आणि ज्याच्यावर तो सरपटतो तो अगदीच पोटाकडचा जो भाग आहे तो पूर्णपणे पांढरा असतो. तर डोळ्यामध्ये उभी बाहुली असते याचे. विषारी प्रजातीचा हा साप उन्हाळा पावसाळ्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही, पण थंडीमध्ये दोन दोन तीन तीन दिसणार.
अरे ह्यांचा बी काढ, काढ बा.
जास्त करून घूस, उंदीर वगैरे हे खातात, पक्ष्यांची सुद्धा शिकार करतात.
ह्यांचा बी घे, त्यांचा बी घे.
तर आता मी त्याला पॅक करणारे हात न लावता.
माझ्या भाऊजा आठ वाजता झोपतात. ऐका ना कोमल वहिनी.
थोडं या साईडने इकडे व्हा, तो तिकडे येणारच नाही. इकडून बघा तुम्हाला
गायडी
इकडून व्हा, इकडे इकडे व्हा, इकडे.
काहीतरी त्याला फाडून बघा तिने काय खाल्लंय.
इकडून व्हा ना दादा, इकडे व्हा ना, तो येणार नाही तिकडे.
त्याला फाडून बघायचं काय खाल्लंय.
तेवढं बी कर.
आईला सरकताय ना त्याला, बघ तिने खाल्लंय कसलं.
तुमच्या घराच्या आजूबाजूला खरकट वगैरे टाकू नका. मी पुन्हा एकदा सांगते, तुम्ही खरकट टाकताय त्याच्यासाठी उंदीर घुशी येतात आणि उंदीर घुशी येऊन सापाला तुम्हीच आमंत्रण देता एक प्रकारे. त्यामुळे घराच्या आजूबाजूला अजिबात खरकट वगैरे काही टाकू नका.
कोमल मामीची घरात
नाही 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 जाणार नाही.
सापाला बघितलं त्याची चर्चा
हो मॅडम, दरवाजा उघडा. मॅडम कुठे आहे मॅडम?
याची पण घ्या जरा शूटिंग, याची पण घ्या. सांग कुठं चालला?
सांग घरात गेलं सांग.
केवढीच आहे का रे?
हा का?
ओ फुसरा, शिट्ट्या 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 ती मारायला लागली.
इकडून हालचाल नका करू, ते पिशा वळवते.
अरे गेला, अरे गेला, टाकला बे.
इकडं व्हा थोडस.
इकडं वा, इकडं वा.
मग
चालला.
गेला.
ह्याला पण बरोबर ह्या पिशवीत ह्या बारक्याला द्या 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 द्या, सापासोबत त्याला पण भरते.
हम्म, धरा.
आता
कुठे गेला? कुठे गेला सांग.
गेला घरात.
अरे आज घर गुंडाळा, कधी खरंच गुंडाळलाय.
सापाचं प्रशिक्षण नसताना कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचे नाही, ही विनंती समजा माझी तुम्हाला, नाहीतर तुम्ही स्वतःचा जीव स्वतः धोक्यात घालताय असं होतंय. आम्ही सुद्धा ह्याला पकडताना खूप काळजीपूर्वक पकडतो. विषारी साप आहे आणि हा साप पकडण्यासाठी खूप जास्त अनुभवाचा गरज आहे. आता मी इकडे पकडतीये, पण या साईडला जर तुम्ही बारीक बघितलं तर इथे शिलाई दिलेली आहे आम्ही. हे बघा, इथे दोन शिलाई मारलेली आहेत आम्ही, कारण इथे पकडता यावं.
धरा धरा धरा
हुशार आहे तो. नाही, गुड बॉय ना तू.
धरा धरा धरा. गुड बॉय ना, गुड बॉय.
हा, काय आहे नाव तुझं?
कुठे साप? कुठे साप? कुठे कुठे साप पकडला त्यांनी? हम्म.
चल आता तू पण चल आमच्या,
धरा धरा.
Thank you म्हण त्यांना, thank you.
चल चल ना तू आमच्या सोबत चल चल.
Thank you म्हण, thank you म्हण ना त्यांना, thank you म्हण ना. जा. अरे नेलं सापापाशी. साप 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 पण आहे आता, साप पण आहे त्यांच्याकडे.
हा.
तिकडे बघतच नाही तो.
अरे जा ना, ते दाखवतो साप तिकडे.